नमस्कार, आज आपण चविष्ट वांग्याची घोटलेली खानदेशी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे साहित्य घेतलेत. एक पाव वांगे पाव वांगे घेतलेत मी, छोटेसे हिरवे कोवळे वांगे इथे. एक इंच चिंचेचा तुकडा घेतला आहे. दोन मोठे टेबलस्पून तेल घेतलंय फोडणीसाठी. थोडी कोथिंबीर घेतली आहे गार्निशिंगला पण आणि वाटणात पण लागणार आहे आपल्याला. एक छोटा चमचा जिरं घेतलंय. आठ ते दहा कढीपत्त्याचे पानं घेतलेत. आठ ते दहा छोट्या मिरच्या घेतल्या आहेत, तिखट मिरच्या आहे लवंगी. एक इंच आल्याचा तुकडा आणि दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. एक चमचा घेतलाय मोहरीचा छोटा आणि छोटासा पाव चमचा हिंग घेतलाय. एक चमचा हळद घेतली छोटासा आणि चवीनुसार मीठ घेतलंय. आता हे वांगे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. एकाचे चार काप असे वांगे आपण चिरून घेतलेले आहे आणि ही चिंच जी होती ही पण धुवून मी ह्यातच घालून देणार आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. आता आपल्याला फोडणीसाठी हे एक इंच आलं घेतलेलं आहे ते ते घालून घ्यायचं आहे. हे लसूण आणि कढीपत्ता पण यातच घालायचा आहे आणि ह्या मिरच्या, जिरं. आता हे मिक्सरला मी फिरवून घेते. तर गॅस चालू केला आहे आपण, कुकर ठेवला आहे मी. आता यात तेल घालून घेते. आता मोहरी घालून घेते यात.
मोहरी तडतडली आपली. आता यात हिंग घालून घेते मी. आता हे आपलं मिक्सरला वाटलेलं वाटण हिरवं हे घालून घेते. तर गॅस थोडा कमी करते. आता यातच आपल्याला हळद घालून घ्यायची. ही ही भाजी झणझणीतच छान लागते, कारण ही वरण बट्टी सोबत खातात ना, साधं वरण असतं त्यामुळे ही झणझणीतच करावी लागते. खूप टेस्टी लागते पण ही भाजी. आता असं ब्राऊन झालेलं आहे, छान कलसलं गेलं आहे चांगलं. आता हे वांगे आपले वांगे आणि ही चिंच आहे ना, हे घालून घ्यायचं यात. आता यातच थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. आता यात कोथिंबीर घालून घेते मी आणि चवीनुसार मीठ. आपण चिंच घातल्यामुळे ना याचा रंग जो आहे तो हिरवाच राहतो भाजीचा छान, आणि भाजी खूप छान लागते त्याच्यामुळे, चविष्ट लागते. आता हे लावून घेते मी आणि तीन शिट्ट्या करून घेते. चांगली घोटण्यासारखी मऊ झाली पाहिजे. आता तीन शिट्ट्या घेऊ करून घेऊ. आता आता आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहे, छान मऊ शिजलेली भाजी. आता रवीने चांगली घोटून घेऊ आपण.
कुकरमध्ये अगदी झटपट होते ही bhaji. थोडी कोथिंबीर घालते. आपली bhaji झाली आता. आपली वांग्याची घोटलेली bhaji तयार झाली आहे. ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.